6 फूट लांबीच्या बिनविषारी सापाला सुरक्षित पकडून जीवदान.
सर्पमित्र नागेश गावंड यांच्या घराबाहेर 6 फूट लांबीचा 8 किलो वजनाचा बिनविषारी साप सुरक्षित पकडून वनविभाग परिक्षेत्र वडखळचे विभाग अधिकारी विजय चंद्रात्रे यांना दूरध्वनी करून माहिती देत सापाला जंगल अधिवासात नेऊन सुरक्षित सोडण्यात आले.
यावेळी विजय चंद्रात्रे, वनविभाग परिक्षेत्र वडखळ वन अधिकारी भूपेंद्र वारंगे, वनपाल ज्ञानेश्वर उगले, वनरक्षक नितीन शिंदे उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276 47 3854.